लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरात एका दुकानाच्या उद्घाटनासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनी मराठी अभिनेत्री प्रार्थना बेहरे आली होती. मात्र भाषण करताना प्रार्थना बेहरे हिने छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी भाषेत उल्लेख केला, त्यामुळे सर्वच जण अवाक झाले. मात्र त्यानंतर shivpremi नागरिकांनी एकच गोंधळ सुरू केला. शिवप्रेमींनी अभिनेत्री प्रार्थना बेहरे हिचे उदगीर शहरात ठिकठिकाणी लावलेले बॅनर्स फाडले.
तर नेमकं घडलंय काय हे पाहण्यासाठी the viral महाराष्ट्राचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
शिवाजी जयंती असल्यामुळे तुम्हा सर्वांना सर्वात पहिले तर शिवाजी जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जय भवानी. उदगीरकरांना फक्त एवढंच म्हणेन की अ, अ, ह्या निमित्ताने मला आज उदगीरला उदगीर अ, चं दर्शन झालं आणि ट्रस्ट मी, शिवाजी जयंतीच्या निमित्तानं जेव्हा मी इथे एंटर केलं उदगीरमध्ये तेव्हा खऱ्या अर्थाने शिवाजी जयंती कशी तुम्ही सगळे सेलिब्रेट करतात ही कळली. इतकं छान रॅली चालली होती, सगळीकडे you know भगवा झेंडा फडकत होता. इतकं बरं वाटलं हे सगळं बघून, खरंच अभिमान वाटला मला. सो तुम्हा सगळ्यांचे खरंच खूप आभार. Thank you so much again मला इथे बोलवलं याबद्दल. Thank you.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती shivaji maharaj की जय.
लावू द्या हो, लागू द्या.